आमच्या विद्यमान जागेवर भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्या ठिकाणी हक्क सांगितल्यामुळं आम्ही ती कुठली जागा सोडत नाही असं त्यांना स्पष्ट नकार दिला. आणि रात्री आम्ही उशिरापर्यंत त्या ठिकाणी आम्ही सगळे पदाधिकारी, गणेश कवडे असतील, स- भोरसाहेब असतील, संभाजी कदम, आम्ही सगळे त्या ठिकाणी, शेंडगे साहेब होते, आम्ही पाच ते सहा पदाधिकारी त्यांच्याबरोबर तीन ते साडेतीन वाजेपर्यंत त्याच्यावर सगळ्या प्रभागावर चर्चा झाली. परंतु ते काय आमचे जे भाग आहेत, आमचे जे विद्यमान नगरसेवक आहे, त्याच्यावर ते आम्हाला पूर्णपणे ते काय प्रभाग देण्याच्या मानसिकतेमध्ये नव्हते. त्यामुळं मग आम्ही ती अर्धवट सोडली आणि आलो. पण सकाळी परत आम्ही त्यांना थोडंसं फोन केला की काय करायचं बुवा, तर ते म्हणे आम्ही तुम्हाला तीन वाजेपर्यंत सांगतो काय करायचं, आपण बसू, असं आम्हाला त्यांचं उत्तर आलं. तीन नंतर त्यांनी आम्ही त्या आमच्या संभाजी कदमच्या फोनवर त्या नितीन कुंकुलवाडचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की तुमचं आमचं कुठलंही जमत नाही, तुम्ही तुमच्या स्वतंत्र निर्णय घेऊ शकता. म्हणून आज आपल्याला सर्वांना या ठिकाणी आम्ही बोलवलं आणि Ahilyanagar महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक ही आम्ही स्वतंत्र शिवसेना या चिन्हावर आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढणार, एवढंच मी बोलतो. ऐका, त्यांनी आम्ही आमची चोवीस जागेची मागणी होती, जे आम्ही रास्त होते, आमचे तेवीस निवडून आले आणि सचिन जाधव एक, अशा चोवीस जागेची रास्त आमची मागणी होती. परंतु सा अठरा आणि एकोणीस आणि त्याच्यावर जर आम्हाला थांबवत असतील तर आम्ही पण त्या ठिकाणी कसं थांबायचं आणि कशा त्या जागा घ्यायच्या, त्यामुळं हे ही परिस्थिती निर्माण झाली. आता आम्ही जे आम्हाला मुलाखती दिलेल्या आहेत त्याचे ते सगळे छाननी करणार आहे, त्याच्यात मेरिटवर सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यातून काढून जितके होतील तेवढे जा जास्तीत जास्त आज आम्हाला पक्षाने सकाळीच असं झाल्यानंतर आम्ही कळवल्यानंतर आम्हाला पन्नास ए बी फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत.